स्थानिक गुन्हे शाखेसह शेकडो पोलिसांना चकवा देत श्री गजानन महाराजांच्या दिंडीतून 7 महिलांचे दागिने चोरट्यांनी केले लंपास. आषाढी एकादशीनंतर शेगाव संस्थानची संत गजानन महाराजांची पालखी दिंडी परतीच्या प्रवासात असताना आज जालना शहरात पालखीचं आगमन झाल्यानंतर चोरट्यांनी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकासह बंदोबस्तासाठी असलेल्या शेकडो पोलिसांना चकवा देत अनेक महिलांचे दागिने लंपास केल्यानं स्थानिक गुन्हे शाखेच्या कर्तव्य दक्षतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. जालना शहरात पालखीचं आगमन झाल्यानंतर पालखी अंबड चौफुली मार्गे नूतन वसाहत भागात आली असताना महिला भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी झाली होती. दिंडीत तगडा पोलीस बंदोबस्त असताना देखील या गर्दीचा फायदा घेऊन चोरट्यांनी अनेक महिलांच्या गळ्यातील सोन्याची मंगळसूत्रे, पोती व अन्य दागिने चोरले. दरम्यान दागिने चोरताना नागरिकांनी 2 महिलांना रंगेहात पकडले. कदीम जालना पोलीस ठाण्यात मनीषा शिवाजी ढगे, नंदा श्रीचंद जाधव यांचे प्रत्येकी 12,000 रुपये किमतीचे, श्यामल विजय दोरके, शारदा ज्ञानेश्वर जायगुडे, मंगल दिलीप जोशी, निर्जला गणेश वैद्य यांचे प्रत्येकी 10,000 रुपये किमतीचे आणि ज्योती गणेश वाघुंडे यांचे 7,000 रुपये किमतीचे असे एकूण 71,000 रुपये किमतीचे 7 महिलांचे सोन्याचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत. या प्रकरणी मनीषा ढगे या महिलेच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केलाय. दिंडीला स्थानिक गुन्हे शाखा, विविध विभागाचे अधिकारी, अंमलदार असा मोठा बंदोबस्त ठेवण्यात आलेला असताना देखील मोठ्या प्रमाणात मंगळसूत्र चोर अवतरल्यामुळे पोलिसांच्या कर्तव्य दक्षतेवर शंका उपस्थित होत आहेत.